अरारारा खतरनाक, मैं करूं तो साला कैरेक्टर ढीला है या गाण्यावर चिमुकलीने केला जबरदस्त असा डान्स. व्हिडिओ पाहून कराल कौतुक. समाज माध्यमांवर अनेक चांगल्या वाईट घटनांचे व्हिडिओ आपल्या नजरेत पडतात, ज्यातील काही व्हिडिओ निरर्थक विषयांवर आधारित असतात, ज्याला व्ह्यूज लाखो असल्या तरीही त्यातून शिकण्यासारखे किंवा मनोरंजन होईल असे काहीच नसते. पण अनेक युजर्स असेही असतात जे सोशल मीडियावर उत्तम दर्जाचे कंटेंट शेअर करतात. त्यात सुंदर डान्स, संगीत, रेसिपी, लेखन अशा विविध गोष्टी आपल्याला पाहायला किंवा वाचायला मिळतात. सध्या असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हीही कौतुक कराल. अनेक लहान मुलांना त्यांच्या बालपणापासूनच आपली आवड, कला कोणती, छंद कोणते हे कळतं. त्यामुळे ते लहानपणापासूनच त्या क्षेत्रात जाण्यासाठी मेहनत घेतात. सोशल मीडियावरही अशा चिमुकल्यांचे सुंदर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात, ज्यात कधी कोणी सुंदर डान्स करताना दिसतं तर कधी कोणी सुमधुर आवाजात गाणं गाताना दिसतं. त्याशिवाय अनेक जण अभिनयही करताना दिसतात. सध्या एका चिमुकलीचा एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यात ती सुंदर डान्स करताना दिसत आहे. अगोदर एकदा तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक चिमुकली बॉलिवूडमधील मैं करूं तो साला कैरेक्टर ढीला है या गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. यावेळी ती करत असलेल्या डान्स स्टेप्स आणि चेहऱ्यावरील हावभाव अनेकांचे लक्ष वेधून घेत आहेत. चिमुकलीचा हा डान्स सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटू नवीन जरा हटके विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.